दरम्यान कर्नाटक विधानसभेतून Savarkaraंची प्रतिमा काढण्याचा कट रचला जातोय. विधानसभेतून Savarkaraंची प्रतिमा काढू नये अशी मागणी देखील महाराष्ट्र सरकारनं केली आणि त्या संदर्भात देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलं.
मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की त्यांच्या सभागृहामध्ये स्वातंत्र्यवीर Savarkaraंची प्रतिमा जी आहे ही काढण्याच्या बद्दल प्रयत्न सुरू आहे. त्या बाबतीत देखील त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि स्वातंत्र्यवीर Savarkar फक्त महाराष्ट्राचे नाही तर अवघ्या देशाचे स्वातंत्र्यवीर Savarkar यांनी या देशासाठी जो त्याग केलेला आहे याचा जी काही जाणीव कर्नाटक सरकारने देखील ठेवली पाहिजे. आणि आपल्या सभापती नीलमताई गोरे यांनी देखील स्वतः सांगितलंय की तिकडच्या सभापतींना कळवून या ठिकाणी ती स्वातंत्र्यवीर Savarkaraंची प्रतिमा काढू नये अशा प्रकारचा आवाहन देखील त्यांनी केलंय आणि सरकार देखील या भूमिकेशी सहमत आहे. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर Savarkaraंचा अपमान करणाऱ्या देखील कर्नाटक सरकारचा मी या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो.